आज सोमवार होता, तरी आज चार वाजेपर्यंत पेशंट होते आणि आम्हाला शिखर शिंगणापूरला जायचं होतं. तर पेशंट झाल्यानंतर आम्ही जायला निघलो आणि खूप पाऊस होता. पण एक म्हणतात ना, जायचंच असेल तर देवसुद्धा साथ देतो, असं झालं की आम्ही जसं जसं जाईल तसं पाऊस उघडत होता, पुढे जाईल तसं पाऊस उघडत होता आणि आम्हाला मार्ग मोकळा करत होता. आम्ही आणि शिंगणापूरच्या पायथ्याशी गेलो. घाट चालू झालेला आहे आणि घाटातून आम्ही वर चाललोय. हा बघा घाट, आणि पाऊस झालेलाच होता. दिवस मावळायला लागलेला आहे. घाटातून वाहनं येत आहेत. हे तळं बघा, छोटंसं तिथं तळं आहे खाली आणि खूप टर्न आहेत. वाहनं खूप फास्ट येतात इथून. खूप मोठे डोंगर आहेत. हे बघा दरी कशी दिसते खाली. असं वरून पाहिल्यानंतर असे डोळे फिरतात, एवढं उंच आहे. आणि को तुम्ही गेला असाल तर तुम्ही पाहिलंच असेल, वरून असं खाली पाहिल्यानंतर डोळे फिरतात. आणि खूप मोठा घाट आहे शिंगणापूरचा. हे बघा घाटातून कसे टर्न आहेत आणि लोडची वाहनही येतात. आणि खरंच खूप छान निसर्ग आहे. ते बघा वरून घरं किती छोटी दिसतात. आणि आम्ही आता आलोय उमाजी नाईक चौकामध्ये, शिंगणापूरमध्ये पोहोचलोय आम्ही. उमाजी नाईक चौकात आहे आता. आता आम्ही श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर या कमानीतून आतमध्ये चाललोय. थोड्याच वेळात आता आम्ही मंदिराजवळ पोहोचतोय. आणि संध्याकाळ झाली होती, आम्हाला दिवस मावळला दर्शन घ्यायला जाईपर्यंत. हे बघा आलोय आम्ही, हो का पायऱ्या दिसतात. आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ आणि काहीच गर्दी नव्हती. आम्हाला खूप छान दर्शन झालं. बघा काहीच गर्दी नाहीये. आणि हे बघा खूप माणसं होती पण दर्शनाला काही गर्दी नव्हती एवढी. आम्हाला खूप छान दर्शन झालेलं आहे.
आता बाहेर चाललो आलो बाहेर मंदिरातून.
दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे. आणि हे बाहेर बघा शंभू महादेवांचा त्रिशूल.
मंदिरातून बाहेर आलो.
आणि इथंच एक छानशी श्रीकृष्णांची मूर्ती आहे, बघा किती छान दिसते.
हे बघा, आणि किती छान इथं कृष्णाची मूर्ती आहे बघा.
आम्ही संध्याकाळी रिटर्न निघालो आणि त्यावेळेस बघा कशा लाईटी ह्या दिसतात, वरून कशा दिसतात बघा. आणि डोंगरावरून वरून आम्ही शूटिंग घेतलेली आहे. बघा लाईटी खाली कशा दिसतात. आम्ही तिथेच मामाच्या इथे थांबलो होतो मुक्कामला आणि सकाळ आम्ही निघलो. आम्ही खुडूसमध्ये आलो, तिथे मुलं नाही का तालमी आहेत, तर तिथं पैलवान हे रनिंग करतात. मग तिथला पण शूट घेतला आणि आम्ही आता पोहोचलो आमच्या सेंटरवर.